धन्वंतरी आपणावर सदैव प्रसन्न असू देत. निरामय आरोग्यदायी जीवन आपणास लाभो. धनवर्षाव आपल्याकडे अखंडित हो. ही दिवाळी आपणास व आपल्या कुटुंबास आनंदाची आणि भरभराटीची जावो. तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार सर्वांना, मी Megha Patil. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने धनत्रयोदशीची पूजा मांडणी कशी करायची आहे आणि त्यासाठी कोणते साहित्य आपल्याला लागणार आहे हे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण व शेवटपर्यंत नक्की बघा. या वर्षी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या रोजी धनत्रयोदशी आलेली आहे. या दिवशी धन्वंतरी देवतेचं पूजन केलं जातं. त्याचबरोबर माता लक्ष्मीचं, भगवान कुबेरांचं व धनदात्यांचं सुद्धा पूजन केलं जातं. धनत्रयोदशी हा सण धन्वंतरीच्या जन्मोत्सवाशी संबंधित आहे आणि या दिवशी त्यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी धन्वंतरीची पूजा केल्याने आरोग्य आणि संपत्तीचा आशीर्वाद मिळतो असं म्हटलं जातं. भगवान धन्वंतरी हे आयुर्वेदाचे देव आहे आणि भगवान विष्णूंचा अवतार आहे. समुद्रमंथनातून अमृत आणि आयुर्वेदाचे ज्ञान घेऊन ते अवतरले, त्यामुळे त्यांना देवाचे वैद्य म्हणतात आणि आरोग्यासाठी त्यांची पूजा केली जाते. देव आणि दानवांनी केलेल्या समुद्रमंथनाच्या वेळी धन्वंतरी देवतेचा जन्म झाला. त्यांच्या हातात अमृताने भरलेला एक कलश आहे. धन्वंतरी देवतेला आयुर्वेदाचे जनक मानले जाते आणि ते आयुर्वेदाचे देव आहेत. त्यांच्या हातात असलेले शंख, चक्र, जडू म्हणजेच औषधी आणि अमृताचा कलश हे सर्व रोगांवरचे उपाय दर्शवतात. त्यांच्या पूजनाने वर्षभर आपले आरोग्य चांगले राहते आणि अनेक रोगांपासून आपल्याला व आपल्या कुटुंबियांना मुक्ती मिळत असते असे म्हटले जाते. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतेचं अवश्य पूजन करावं. चला तर मग आपण पूजेला सुरुवात करूया. पूजेसाठी एखादा चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा आहे. त्यावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. धन्वंतरी देवतेचा तुमच्याकडे फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्या फोटोला गंध लावायचा आहे. हार असेल तर तो घालून घ्यायचा आहे किंवा फुलं असतील तर ती अर्पण करायची आहे आणि तो फोटो भिंतीला टेकून त्या चौरंगावर किंवा पाटावर ठेवायचा आहे. त्यानंतर कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करत असतो. त्यामुळे एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आधी थोड्याशा अक्षदांचं आसन दोनही दिव्यांना आपल्याला द्यायचं आहे. त्यावर तो दिवा ठेवायचा आहे. दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दिव्याचं पूजन करायचं आहे. श्री दीपदेवताभ्यो नमः. हे दीपदेवता, मी तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता व फूल अर्पण करत आहे असं म्हणायचं व दिव्याला नमस्कार करून पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन व संकल्प करायचा आहे. आचमनाने आपल्या मनाची व शरीराची शुद्धी होते. तसेच संकल्पाने आपली पूजा सुफळ व संपूर्ण होते. पूजा सिद्धीत जाते.
पूजेचं संपूर्ण पुण्यफळ आपल्याला मिळते. आचमन करण्यापूर्वी एक तामण घ्यायचं, आपल्या उजव्या हातात डाव्या हाताने पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः व ते पाणी पिऊन घ्यायचं. परत दुसऱ्या वेळेस पाणी घ्यायचं, त्यावेळी म्हणायचं ओम नारायणाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. परत तिसऱ्या वेळेस हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम माधवाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या वेळेस उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. नंतर संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी उजव्या हातावर थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता व फूल टाकायचं आणि आपलं पूर्ण नाव व गोत्राचा उच्चार करायचा. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं व त्या दिवशीची तारीख व वार याचाही उल्लेख करायचा. जसं की मी तुमचं पूर्ण नाव, तुमचं गोत्र, त्या दिवशीची तारीख व वार, दिवाळी धनत्रयोदशी निमित्त माझ्या घरामध्ये धन्वंतरी देवतेचं, माता लक्ष्मीचं, कुबेर भगवानांचं पूजन करत आहे. मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्य लाभावं, तसेच माता लक्ष्मीची, भगवान कुबेरांची आमच्यावर कृपा हो, आमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, कुटुंबामध्ये एकोपा नांदावा यासाठी मी ही पूजा करत आहे आणि हातातलं पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी आणि धन्वंतरी देवतेला आसन देण्यासाठी दोन एकत्रितपणे विड्याची पानं घ्यायची, ती आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहे. परत दोन विड्याची पानं घ्यायची, ती मध्यभागी ठेवायची आणि परत दोन पानं घ्यायची, ती आपल्या उजव्या हाताला ठेवायची. या तीनही विड्याच्या पानांवरती थोड्याशा थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे. जे आपल्या डाव्या हाताला पान आहे त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची, जे मधलं विड्याचं पान आहे त्यावर माता लक्ष्मी स्वरूप एक सुपारी ठेवायची आहे आणि जे आपल्या उजव्या हाताला विड्याचं पान आहे त्यावर धन्वंतरी देवता स्वरूप एक सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर कलश स्थापनेसाठी एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि कुंकवाने त्यावर एक स्वास्तिक काढायचा आहे. पाच उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आहे आणि तो तांब्या कलश स्थापनेसाठी वापरायचा आहे. आता कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. छोटीशी तांदळांची रास टाकायची आहे, त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्यावर तांब्या ठेवायचा आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी त्या तांब्याच्या कंठापर्यंत भरायचं आहे. त्या कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि एक रुपयाचं नाणी व एक सुपारी आणि एक फूल टाकायचं आहे आणि त्या तांब्यावर पाच विड्याची पाने किंवा पाच आंब्याची पाने ठेवायची आहे आणि त्यानंतर एक पाणीदार असं नारळ ठेवायचं आहे आणि कलश देवतेचं पूजन करायचं आहे. श्री कलश देवताभ्यो नमः. हे कलश देवता, मी तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता व फूल अर्पण करत आहे असं म्हणून नमस्कार करायचा आहे.
त्यानंतर एक तामण घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं, दूध किंवा पंचामृत घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीवर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा गणपती स्तोत्र म्हणून अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती उचलायची आणि स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्या विड्याच्या पानांवर ठेवायची आहे आणि पूजन करायचं आहे. श्री महागणपते नमः. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करत आहे. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं व गणपती बाप्पांना धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि गणपती बाप्पांना नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे, पंचामृत आणि स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे असेल तर ती ठेवायची किंवा श्रीयंत्र असेल तर ते ठेवायचं आहे आणि तेही नसेल तर माता लक्ष्मी स्वरूप एक सुपारी ठेवायची आहे. सुपारीवर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही श्री सुक्तम म्हणून, महालक्ष्मी अष्टकम म्हणून अभिषेक केला तरीसुद्धा चालेल किंवा माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तो मंत्र म्हणून अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. माता लक्ष्मीचा सर्वात सोपा मंत्र आहे ओम श्रीम श्रीम नमः, ओम श्रीम श्रीम नमः. तुम्ही हा मंत्र म्हणून अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. अभिषेक झाल्यानंतर ती सुपारी त्या मधल्या विड्याच्या पानावर ठेवायची आहे. हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल अर्पण करायचं आहे. धूप व दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर कुबेर भगवानांचं पूजन करायचं आहे. परत एकदा एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे. त्यावर कुबेर मूर्ती किंवा कुबेर यंत्र ठेवायचं आणि दोन्ही असेल तर दोन्ही ठेवायचं आणि काहीच नसेल तर कुबेर भगवान स्वरूप एक सुपारी ठेवायची आहे. त्यावर अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने, त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे कुबेर भगवान, तुम्ही आतापर्यंत जे काही आम्हाला धनधान्य आणि समृद्धी दिली त्याबद्दल तुम्हाला नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो आणि याही पुढे तुम्ही आम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर द्यावं अशी मी तुम्हाला प्रार्थना करते. तो मंत्र अशा प्रकारे आहे. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देही दापदाय स्वाहा. तुम्ही हा मंत्र लिहून घ्या आणि अभिषेक करताना आवर्जून म्हणा. हळद, कुंकू, अक्षता, धूप व दीप आणि फूल वाहून घ्या आणि त्यांना प्रार्थना करा. घरातील जे लोक उद्योगधंदा आणि नोकरी करतात त्यांची चांगली प्रगती होवो.
त्यानंतर आयुर्वेद हे भारतामध्ये विकसित मानलं गेलं आहे. आयुर्वेदाच्या जीवावर आपण कितीतरी रोगांवर मात करत असतो. ज्या पद्धतीने आपण धन्वंतरी देवतेची पूजा केली आहे त्याच पद्धतीने त्यांच्यासमोर आपल्या घरातील जे काही आयुर्वेदिक जिन्नस आहे, जसे की विड्याची पाने, ज्याला आपण खाऊची पाने असं सुद्धा म्हणतो, त्यांचा चांगला गुणधर्म आहे. जे काही मसाल्याचे पदार्थ आहे ते तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचे आहे, जसं की वेलदोडे, लवंग आणि काळी मिरे ह्या सर्वांची पूजा करून घ्यायची आहे. या सर्वांना हळद, कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करून घ्यायचं आहे. या दिवशी सप्तधान्यांची पूजा केली जाते. म्हणजेच काय, सात धान्य किंवा पाच धान्य किंवा तीन धान्य, तुमच्याकडे जी कुठले धान्य आहे ते तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकतात. तुमच्या घरात जे काही कडधान्य आहे आणि धान्य आहे त्यांचीसुद्धा पूजा करायची पद्धत आहे. तर ह्या धान्यांची आपण पूजा करत असतो तेव्हा आपल्याही घरात कधी कशाची कमी पडत नाही. जेवढ्या धान्यांची तुम्ही पूजा करणार आहे तेवढ्या थोड्याशा थोड्याशा अक्षता थोड्या थोड्या अंतरावरती ठेवायची आहेत. दिवाळीच्या दिवसांमध्ये अशी सुगडी मिळतात, ती सुगडी इथे ठेवून घ्यायची आहेत. या सुगड्यांमध्ये तुम्ही ते धान्य भरून पूजन करू शकता. या दिवशी माता लक्ष्मीचे पुत्र म्हणजेच त्यांचे मुलं यांनी लक्ष्मी साधना केली होती. म्हणूनच श्रीयंत्राबरोबरच सोने, चांदी आणि पैशांनाही महत्त्व आहे आणि त्या पैशांचेही पूजन केलं जातं. या दिवशी धन्वंतरी देवतेला धने व गूळ यांचा नैवेद्य दाखवला जातो. धन्वंतरी देवता हे भगवान विष्णूचं एक रूप आहे, म्हणून त्यांना त्या दिवशी तुळस आवर्जून अर्पण करायची आहे आणि नैवेद्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर गणपती बाप्पाची आरती म्हणायची आहे, धन्वंतरी देवतेची आरती करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आरती, त्यानंतर तुमची कुलदेवी किंवा तुमचं कुलदैवत यांची आरती करायची आहे, कापूर आरती करायची आहे. पूजा झाल्यानंतर रोगमुक्तीसाठी आपल्याला व आपल्या घरातील कुटुंबियांना उत्तम आरोग्य मिळावं यासाठी प्रार्थना करायची आहे. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृतकलश हस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे नमः. हा मंत्र तुम्ही लिहून घ्या आणि हा मंत्र पूजा झाल्यानंतर म्हणायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला धनतेरस साजरी करायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.